महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, बऱ्याच शेळी पालकाचा पावसाळ्यात सुद्धा बंदिस्त असताना त्या शेळ्यांना निमोनिया रोग होतोय. बऱ्याच शेळी पालकांच्या बंदिस्त असलं तरी त्या शेळ्यांना सर्दी होती. मग बऱ्याच शेळी पालकाला हा प्रश्न पडत असेल की मी तर सगळं बंदिस्त आहे, माझी तर शेळी भिजली तर नाहीये, पावसात बी नाहीये, तिला निमोनिया झाला कसा किंवा त्या असणाऱ्या त्याला सर्दी झाली कशी? ह्या बरेच असणारे प्रश्न त्याच्या मनामध्ये भेडसावतात बंधूंनो. पण एक लक्षात ठेवा, शेळी भिजली नाही भिजली तरी तिला निमोनिया होतो बंधूंनो. शेळी पावसात नाही गेली तरी निमोनिया होतो. मग कशामुळे होतो हे कारण त्या प्रत्येक माझ्या शेळी पालकाला समजलं पाहिजे बंधूंनो. कारण काय होतंय, कारण एक होतंय आणि ते बंधू एकीकडे सरकतंय, त्याला वाटतंय नेमका हा निमोनिया झाला कशामुळे. बंधूंनो, याचे कारण बंदिस्तमध्ये सुद्धा अनेक आहेत. त्याचं पहिलं कारण सांगतो बंधूंनो, आपण ज्यावेळेस शेड बांधतो का नाही, ह्या शेडच्या कडेला बंधूंनो असा पत्रा लावला पाहिजे. खालच्या एक 2-3 फुटापर्यंत असा एक पत्रा असावा. हा पत्रा किंवा तुम्ही भिंत घेतली तरी चालतंय, पण भिंत नसेल तरी एक 2-3 फुटावर असा पत्रा असावा. कारण बाहेरून जी गार हवा येते का नाही, गार, एकदम गार असणारी एक लहर येते बघा, ते डायरेक्ट आपल्या शेळीच्या तोंडावर किंवा शेळीवर येऊ नये म्हणून हा थोडा पत्रा असावा. हे मुख्य कारण आहे बंधूंनो. जरी तुमचं बंदिस्त असलं तरी तुमच्या काय होतंय, शेडमध्ये जर गार हवा आली ना, एकदम पावसाची गार हवा किंवा थंडीची गार हवा एकदम अशी जर झुळूक आली, ते जर डायरेक्ट शेळीच्या जर नाकावर असेल, श्वसनावर जर ते डायरेक्ट अटॅक करत असेल तरी शेळीला सर्दी होते आणि सर्दीचं रूपांतर निमोनियामध्ये होते. हे झालं पहिलं कारण बंधूंनो. दुसरं कारण सांगतो, प्रत्येकाच्या शेडमध्ये पाऊस आल्यानंतर बराच पाऊस असा अर्ध्या शेडपर्यंत येतो, त्याला आम्ही वसारा म्हणतो बघा. आता वेगवेगळे नाव असतील, पण जे पावसाचे सर डायरेक्ट शेडमध्ये येणे, हे येऊ नये म्हणून काय करायचं बंधूंनो, असं ह्या पत्र्याच्या वरून हे असं असणारं एक पॉलिथिनचं कापड बांधा, जेणेकरून ते डायरेक्ट पाऊस असणारा जर पाऊस येत असेल तर तो पाऊस तुमच्या असणाऱ्या शेडमध्ये येणार नाही. आणि जो पाऊस जर शेडमध्ये आला तर त्याची गार असणारी लहर त्या शेळींच्या अंगावर येते किंवा नाकावर येते आणि त्या शेळीला त्याच्यामुळे श्वासर्दी होते बंधू. बऱ्याच शेळी पालकाला माहित नसतं येणारा पाऊस काय होतो, डायरेक्ट पहिला ना येणारा पावसाचा काय होतो, पाऊस तिरका येतो आणि डायरेक्ट काही काही वेळेस तर वारण पाऊस जर आला ना, अर्ध्या शेडपर्यंत त्या पावसाच्या लहर येतात. मग त्याच्यामध्ये पिल्ले असतील, तुमच्या शेळ्या असतील, त्या जर असणाऱ्या त्या तुषारामध्ये जर झोडपल्या ना, त्या शेळीला बंधूंनो 100% सर्दी होते आणि सर्दीचं रूपांतर निमोनियामध्ये होते. त्याच्यानंतर बंधूंनो दुसरं सांगतो, बऱ्याच वेळेस बघा, आता हे माझ्या इथं दाखवतो तुम्हाला मी, हे काय होतंय, शेळीनं मुतारी करून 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 ह्या ठिकाणी एक लगदा तयार होतो.
हा असा इतका लगदा तयार होतोय की आपण काय करतो, वरच्या वरी झाडून किंवा बारक्या खराट्यानं झाडतो बघा, अजिबात ते तुम्हाला ते काय होते आणि ते पुन्हा शेळीच्या तुडवण्यामुळं आणि त्या आदर झाडण्यामुळं त्या ठिकाणी त्या शेळीची मुतारी आणि त्या शेळीच्या लेंड्या एक प्रकारचा असा लगदा तयार होतोय आणि त्या लगद्यामध्ये आळ्या तयार होतात बंधून. त्या ठिकाणी एक सगळं चिखलासारखं तयार होतंय आणि त्या ठिकाणी हा अमोनिया वायू त्या ठिकाणी तयार होते. आणि हा झालेला अमोनिया वायू विशेषतः सांगतो बरं का, हे पावसाळ्यात होतंय, उन्हाळ्यात तुम्ही तात्पुरतं झाडलं तरी जमतंय, पण पावसाळ्यामध्ये तुम्ही काटेकोरपणे आणि एकदम स्वच्छ गोठा होईल असं झाडलं पाहिजे. तर कसं झाडलं पाहिजे, हे जे आहे का नाही तुमचं हे झालेलं, हे मुतारीनं झालेलं, एक खुरप्यानं किंवा एखाद्या लोखंडी एखाद्या पत्र्यानं ते असं आपण हे करतो का नाही, चंपी करतो एखादं घासून, ते वरचा असणारा थर असा घासून काढला पाहिजे बंधून. ते काय होतं, शेणाचा थर जर घासून काढला ना, खालची बाजू एकदम कोरडी होती, त्याच्यामध्ये तो अमोनिया वायू तयार होणार नाही. तो अमोनिया वायू काय होतोय, 1 ते 1.5 फुटाच्या थरामध्ये पूर्ण आपल्या शेडमध्ये पसरतो बंधूंनो. आणि हा अमोनिया वायू पसरला की ते शोषणावाटे त्या शेळीच्या नाकावाटे शोषणाला जातो आणि त्या शोषण प्रक्रियेवर त्या शेळीचा परिणाम होतो. आणि हे जर वारंवार होत राहिलं तर त्या शेळीला सर्दी होऊन निमोनिया नावाचा आजार होतोय बंधू. एक बारीक बारीक गोष्टी, पण ह्या बारीक गोष्टी तुम्ही फार लक्ष देणं, कारण तुम्ही म्हणताय माझी शेळी भिजली नाही, माझी शेळी पावसात गेली नाही, माझी शेळी कुठंच काही झालं नाही, पण माझ्या शेळीला निमोनिया झाला कसा किंवा सर्दी झाली कशी? तर बंधूंनो याचे 3 कारण आहेत. पहिलं कारण, साईडनं पूर्ण असणारा पत्रा लावा, पत्रा मिळत नसेल तर पॉलिथिन लावा, जेणेकरून येणारी डायरेक्ट हवा तुमच्या शेडमध्ये येणार नाही. दुसरा उपाययोजना, वरून येणारा जो पावसाची जी लहर आहे, वसारा आहे, त्याला एक पॉलिथिन कपडा लावा, त्यानं येणार नाही. आणि तिसरं कारण, तुमची जे मुतारी का नाही, हे मुतारी अशी खुरप्याच्या साह्यानं किंवा एखाद्या लोखंडी पत्र्याच्या साह्यानं अशी घासून थोडी काढण्यात यावी. एवढ्या 3 जर गोष्टी केल्या ना, आणि झाडल्यानंतर आठवड्यातून एक दिवस पूर्ण तुमची BSC powder, त्याच्यामध्ये कुठलंही टाका BSC powder, हे जर पावडर धुराळलं ना, कधी BSC powder असेल, आपलं सॉरी ते गॅमिजन असेल, आम्ही गॅमिजन म्हणतो, कुठं BSC म्हणत असतील, त्याच्यानंतर कधी चुना असेल, एवढं जर केलं जेणेकरून तुमच्या शेडमधलं वातावरण थोडं कोरडं राहावं. उन्हाळ्यात चालतंय बंधूंनो, तुम्ही एखाद्या वेळेस 2 दिवस बी नाही झाडलं तरी जमतंय, कारण त्यावेळेस टेम्परेचर हाय असते, पडलेली लेंडी पडलेली मुतारी त्या ठिकाणी वाळून जाते. पण पावसाळ्यामध्ये थोडी झालं मुतारी एकतर शेळ्या बाहेर जात नाहीत आणि थोडी मुतारी असली तरी जास्त रूपांतर त्याचं होतंय आणि त्याचा गॅस तयार होतोय. ते तुम्हाला सुद्धा कळतंय बंधूंनो, एखाद्या शेडमध्ये जर गेलं ना तर उग्र असा एखादा दर्प येतो बघा, वास येतो. त्यावेळेस तुम्ही समजून जायचंय त्याच्यामध्ये एक त्या खालच्या जमिनीच्या त्याच्यामध्ये एक शेणा त्या लेंडीचा आणि त्या मुतारीचा एक लगदा तयार झालाय. आणि तो लगदा जर तुम्ही छाटून नाही ना काढला, त्याच्यामध्ये अनेक असणारे रोगजंतू तयार होतात आणि ते असणारे त्या शेळीला पुन्हा बाधक होतात. बंधूंनो, ह्यासाठी लक्षात ठेवा, हे सुरक्षा करणं फार महत्वाचं आहे. आणि एवढं जर केलं ना बंधूंनो, तुम्हाला तुमच्या शेडमध्ये अजिबात एकाही शेळीला ना सर्दी होणार नाही ना निमोनिया होणार नाही, कारण तेवढी काळजी घेतली. बघा तुम्ही एक लक्षात ठेवा, माझ्या शेळ्यात कुठल्याच शेळीचं नाक साधं तुम्हाला साधं नाक वलं दिसणार नाहीये. मग काय करतो मी? काहीच करत नाही, फक्त जे जिथल्या तिथं आणि जिथल्या तिथं जर जे गोष्ट केली ना बंधूंनो, अजिबात तुम्हाला कुठल्याच प्रकारचा कुठलाच रोग त्रास देत नाही, तो रोग तुमच्या जवळ येत नाही. मग रोग झाल्यानंतर उपचार करण्यापेक्षा रोग होऊच नये ना ह्याची काळजी जर तुम्ही 100% घेतली ना, ते रोग तुमच्या जवळ साधा फिरकणार सुद्धा नाहीये. त्याकरता बंधूंनो थोडी काळजी घ्या, पावसाळ्यामध्ये तर विशेष करून घ्या, एवढीच तुम्हाला माझी कळकळीची नम्र विनंती. कारण हे येणाऱ्या तक्रारीला, हे येणाऱ्या असणाऱ्या रोगाला तुम्हाला सामोरं जावं लागणार नाही, हीच माझी अपेक्षा आहे. आणि हेच तुम्ही अनुकरण करावं आजी माझी मनोमन इच्छा आहे बंधूंनो. बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला ना तरच लाईक करा, वाटलं एखाद्या तुमच्या बंधूला शेअर करावं वाटतोय तर शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बंधूंनो, ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.